कार्यकर्त्यांचं नवीन नेतृत्व असणारा शाहीर राजू बेकारसे या या कार्यक्रमाला आल्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आणि तासरीची जी पार्टी आहे यांना ते साथ देव देऊ राहिले, त्या साथीबद्दल आम्ही सर्व शाहीर मंडळी त्यांचे आभार मानतो.
साकी काय म्हणते पहा. शिवहरी
हरी
हरी हर
ओ भला भला राम भला माझ्या रामाला.
मन निर्मळ करता प्रसन्न होय घन निळा,
हॅलो.
होय घन निळ, मग प्रपंच परमार्थाची न जाय तळमळ.
राया राम किरण
पहा सज्जना हो, साकीच्या माध्यमातून कवीनं वर्णन केलं, मन निर्मळ करता प्रसन्न होय घन निळ, मग प्रपंच परमार्थाची जाय तळमळ. मग आता मन निर्मळ करायचं. सफेद कपडे एक जरी डाग पडला तरी दिसून येतो, शरीरावर डाग पडला तर शरीराचा डाग दिसतो, पण मनाला डाग लागलेला आहे. मग मनाचा डाग धुवून काढायचा. मग मनाचा डाग धुवून काढण्यासाठी काय साधन वापरलं पाहिजे?
कारण मन निर्मळ केल्याशिवाय भक्तीला लागत नाही आणि भक्ती केल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. मग मनाचा मळ काढायचा आणि मनाच्या मळासाठी सद्गुरु आणि गुरु नावाचा साबण वापरावा लागत. कारण हे दोनच जीव असे तुमचं आमचं अंतकरण निर्मळ करण्याचं काम करतात. म्हणून मन निर्मळ करायचं. मन निर्मळ केल्याच्या नंतर भक्तीचा वाढीस लागते, म्हणजे परमार्थ घडतो. आणि परमार्थ करीत असताना प्रपंचाची तळमळ राहत नाही. जो भक्तीमध्ये रंगला, रम्य झाला, त्याला प्रपंचाचा मोह कमी होतो. आणि मग एकदा मोह कमी झाला का त्या भक्तीच्या वाटेवर तो जीव आनंदाचे डोही आनंद तरंग. म्हणून पुढे साकी काय म्हणती पहा.
वा शाहीर.
मग समाधान वाटे जीवाला भक्तीचे फळ फळ भक्तीचे फळ,
शाबास.
गुरु सद्गुरु रूप देवाची न मूर्ती अमळ. या ठिकाणी समाधान कधी वाटतं? आम्ही आलो, प्रसाद घेतला, पोटाची भूक भागली, समाधान तात्विक आहे भाऊ. चिरंतर समाधान जर मिळवायचं असेल, आनंदाचे डोही संत मंडळी, नाम इतक्या जोराचं होतं, पायंदळी आलेलं मोल दिसलं नाही. भगवंताच्या नामाचा आनंद आहे. मग तुम्ही आम्ही नाम घेतो पण सवडीने घेतो, आवडीने नाही. देवा पुढे जातो पण पायरी चढून येत नाही. देवा सुखी असू दे, जाता जाता सवडीचा देव. पण संतांनी आवडीने नाम घेतलं, प्रपंचाची काळजी केली नाही. आणि त्या संतांच्या आज दिंड्या पंढरपूरला आळंदीला जातात, पुण्यतिथी साजरी होते. तुमची आमची अशी तशी तेराव्यापर्यंत. तेरावा उराकला पाहुणे घरी गेले का आपलं नाव सुद्धा राहणार नाही. पण जोपर्यंत हा नारायण उगवायचा बंद होत नाही, मावळायचा बंद होत नाही, तोपर्यंत संतांचं नाम शिल्लक राहील. आणि मग एका ठिकाणी आमच्या गुरुमाऊलींचं कवित्व आहे, हरिनामाच्या बँकेमध्ये रामनाम धन करा जमा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल कामा. मग आता सध्या तुमचं आमचं तारुण्याचं वय आहे, आपल्या हातात आहे, मांडी घालायची मोडायची नाही, आपण करू शकतो. पण एकदा शरीर जीर्ण झालं, तुम्ही जर म्हटले नाही आता मी दिवसभर बसून राम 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 म्हणणार, पण राम न येता ते लांब होईल. म्हणून चालू वयात नाम घ्या. आणि आता घेतलेलं नावाची शिल्लक बँकेमध्ये जमा होती आणि शेवटच्या टप्प्यात आपल्याला ती कामा येणार आहे. म्हणून जास्त वेळ न घेता पुढे साकी काय म्हणती पहा. भास्कर दादा म्हणे विचारण्याची कला तळमळत, अवकला तळमळत, व्यर्थ वळवळ करता मग हा होईल घोळ.
माझ्या हरी रामा सावळे रामा ए जिरना ए जिरनाया जिरदा जिर हरी हरी हरी
सद्गुरु दत्तात्रय गुरु गोधाला मग घाली ती मेळ मेळ घाली ती मेळ. कवी माधव गुरु चरणी नित्य करी वळवळ.
राया राय राय जिया हया राय दाजी कदी जी गदाजी जिरव जिरव दाजी हरी हरी हरी.
हे मन निर्मळ करता प्रसन्न होय घन निळना, होय घन निळा. हे मग प्रपंच परमार्थाची न जाय तळमळना वैर.